आज आपल्या तारापूर नाल्यावर माझे मित्र श्री बालाजी हरी गायकवाड आणि माझी मुलगी नंदिनी देडगे हिच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. गेली 4 वर्षे झालं मी वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर गंगाई सपाटे प्रशालेवर भरवत आहे. सर्व गावातील नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. रक्तदात्यांनाही हार्दिक शुभेच्छा. रक्तदात्यांना आव्हान आहे की सर्वांनी रक्तदान करावे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आपल्या रक्ताचा फायदा हा दुसऱ्यांना होईल या अपेक्षेने आपण रक्तदान करावे.
सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्वांनाच शुभेच्छा. दरवर्षी आपण पाहतोय की सालाबादाप्रमाणेच या ठिकाणी कुमारी नंदिनी नागनाथ देडगे तसेच श्री बालाजी हरी गायकवाड, महाराष्ट्र पोलीस यांच्या वाढदिवसानिमित्त गंगाई सपाटी शिक्षण संकुलामध्ये भव्य अशा स्वरूपामध्ये रक्तदान शिबिर घेण्यात येते आणि हे खरंच खूप सुंदर आहे. कारण जसं की आपल्या आयुष्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टींची गरज आहे, त्याचप्रमाणे रक्तदानाची खूप गरज आहे आणि हे श्रेष्ठ असं दान या ठिकाणी घेतलं जातंय. त्यामुळं मी आभार मानतो आयोजकांचे आणि दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी सिद्धेश्वर बबन कसबे, सहशिक्षक, गंगाई सपाटे प्रशाला, तारापूर्णाला. आज या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवरांना 1/1/2026 या नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो. सर्वांना हे नवीन वर्ष आनंदाचे, भरभराटीचे, सुखसमृद्धीचे जावो. या नववर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. आज आमच्या या संकुलामध्ये आमचे अत्यंत निकटवर्तीय जवळचे मित्र नागनाथ भाऊ देडगे यांच्या कुमारी नंदिनी नागनाथ देडगे या माजी विद्यार्थिनीच्या वाढदिवसाचं औचित्य साधून, त्याचबरोबर बालाजी हरी गायकवाड साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. सर्व श्रेष्ठ दान, सर्व दानामध्ये श्रेष्ठ दान असं रक्तदान, त्या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. अत्यंत समाज उपयोगी स्तुत्य असा उपक्रम नागनाथ भाऊ देडगे या ठिकाणी प्रत्येक वर्षी करत असतात. याही वर्षी त्यांनी या उपक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, कौतुक करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर त्या दोघांनाही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत.
आज या ठिकाणी गंगाई सपाटे विद्यालयामध्ये नवीन वर्षाच्या या निमित्ताने आणि रक्तदान शिबिर कुमारी नंदिनी नागनाथ देडगे व बालाजी हरी गायकवाड, महाराष्ट्र पोलीस यांच्या 36व्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असा हा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे, कारण रक्तदान म्हणजे जीवनदान आणि हा जीवन देण्याचं काम त्यांच्या या सर्व जे काही आयोजक आहे, टीम आहे, त्या सर्वांनी अतिशय उत्कृष्ट हा उपक्रम राबवून जनतेला एक चांगला संदेश दिलेला आहे. धन्यवाद.
आमच्या असंख्य ग्राहकांना खुश खबर, खुश खबर, खुश खबर! मोहोळ शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा. आमच्याकडे Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. त्याचबरोबर mobile accessories, charger, soundbar, power bank, car charger उपलब्ध आहे. माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता: माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूम, प्रोप्रायटर श्री नंदकुमार गवळी, कुरुल रोड, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799, त्याचबरोबर 9730792384.